नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
तणाव म्हणजे स्ट्रेस सगळ्यांना आहे, तर त्यावर नियंत्रण, त्यावर काय सांगाल?
हा प्रश्न खूप फेमस आहे.
हां,
सगळ्यांना ते स्ट्रेस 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 एवढं बोलतात, त्याला काही एंडच नाही.
कॉमन.
पण आम्ही काय सांगतो, एन्जॉय स्ट्रेस.
हां,
म्हणजे स्ट्रेस कसा काय एन्जॉय करायचा, तर त्याच्यासाठी संपूर्ण jeevanvidya कळली पाहिजे खरं म्हणजे.
खरं आहे. हां हां.
पण थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे पर्पज ऑफ लाईफच आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण जन्माला का आलो हेच आपल्याला माहीत नाही. आणि बहुतेक जे तुम्ही मोठमोठे लोक म्हणतात ना की जन्माला का आलो हे आपल्याला माहिती नाही, पण माहिती नाही त्यांना माहीत नसेल, पण जीवनविद्येला माहिती आहे.
हं.
जन्माला का आलो? जन्माला आपण दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी आलो आहे, आनंद वाटण्यासाठी आपण जन्माला आलेलो आहे.
सोपं.
तुम्ही म्हणा हे कसं काय? तुम्ही बघा ना, निसर्गामध्ये प्रत्येकजण दुसऱ्यांना आनंद देत असतो.
हां,
झाडं बघा, झाडं तुम्हाला ऑक्सिजन देतात, फळं देतात, सावली देतात, सूर्य तुम्हाला प्रकाश देतो, ढग, सूर्य ते पाणी असतं ते ढग रूपाने तुमच्याकडे पडतं. हे सगळं जे जीवन चक्र चाललेलं आहे, निसर्गाचं चक्र चाललं आहे, हे तुम्हाला जगण्यासाठीच काम करतं, समजलं ना?
गिविंग.
म्हणून आम्ही असं म्हणतो की निसर्गामध्ये आनंद उत्सव आहे. फुलं तुम्हाला सुगंध देत आहेत, फळं तुम्हाला खायला देत आहेत, आनंद देतात ना फळं.
हो.
तसं सगळ्या गोष्टी तुमच्या आनंदासाठी आहे, कळलं ना?
हां.
आता आपण आनंद घेत नाही ही गोष्ट वेगळी आहे, समजलं ना?
हं,
म्हणून खरं म्हणजे आपला जन्म, माणसाचा जन्म कशासाठी, त्याचं उत्तर आहे आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी आहे. दोन भाग आहेत त्याच्यामध्ये.
हं,
आनंदाचं वाटप करताना आनंद लुटण्यासाठी आहे. म्हणजे काय, तुम्ही जेवढा आनंद लोकांना द्याल, मगाशी सांगितल्याप्रमाणे विचारातनं, उच्चारातनं, कर्मातनं तुम्ही जेवढा आनंद लोकांना द्याल तेवढा आनंद तुमच्याकडे बुमरँग होऊन परत येईल. बुमरँग म्हणजे रिॲक्शन तुम्हाला तीच मिळेल.
हं,
म्हणून तुम्ही आनंद वाटला की तुम्ही आनंद लुटाल, म्हणजे तो आयुष्यात तुम्हाला आनंद मिळत राहील. म्हणून आता तुम्ही म्हणा आनंद तुम्ही कशावर म्हणता हा आनंद वाटण्यासाठी आपला जन्म आहे. मग तुम्हाला एक त्याच्यामध्ये थोडंसं अध्यात्म सांगतो. हे सगळी इंद्रिय आहेत ना, ही आपली बहिर्मुख आहेत ना.
हं.
डोळे बाहेर बघतात, नाक बाहेरून श्वास हवा घेतात, तोंड बोलतं, जीभ चव घेते बाहेरून आलेल्या गोष्टीची.
हो.
सगळं बहिर्मुख आहे. आपलं फेस बहिर्मुख, आपल्याला बघता येत नाही, पण लोक बघतात आपल्याकडे. बरोबर, आरशात बघतो ते गोष्ट वेगळी, पण एरवी तुमच्याकडे मी बघतोय, तुम्हाला बघता येत नाही.
हं,
तुम्ही फक्त प्रतिबिंब बघू शकता, तुमचं बिंब बघू शकत नाही, बरोबर ना?
हं. बरोबर.
तर तसं हा जो आनंद आहे ना, आपल्या संपूर्ण इंद्रियातनं वाहत असतो. आता हे खूप समजायला कठीण आहे, तरी मी सांगतो तुम्हाला.
हं,
मगाशी मी सांगितलं की तुम्ही पाहणं हा आनंद आहे, श्वास घेणं आनंद आहे, जिभेला चव आहे हा आनंद आहे, आपण हाताने काम करू शकतो, हा आनंद आहे.
हं,
पटतंय तुम्हाला?
हं.
कारण सांगतो तुम्हाला, उद्या पाय तुमचा फ्रॅक्चरमध्ये गेला आणि तुम्हाला हलवता नाही आला, बघा तुम्हाला किती दुःख होतं. पण हे रोज तुमचा पाय चालतोय, त्याच्यामध्ये आनंद आहे, तुम्हाला कळत नाही, कारण you are taken it for granted.
हं. granted.
गृहीत धरलेलं आहे, डोळ्याला आपण गृहीत धरलेलं आहे, म्हणून आपण वाटेल तसं अत्याचार करतो.
हो.
रात्री रात्री 2 वाजेपर्यंत जागतो, सोशल मीडियावर, मोबाईलवर आपण 5-5 तास, 4-4 तास घालवतो. आपण केअर करत नाही डोळ्याची, कारण ह्यानी आपले डोळे बिघडतील.
हं.
We are taken it for granted. बिघडल्यानंतर बघू, असा आपला विचार असतो की नाही. म्हणून खरं म्हणजे आपली जी चैतन्य शक्ती आहे ना, ही आनंद वाटत असते, आनंद वाहत असतो आपल्या शरीरातनं, इंद्रियातनं. म्हणून तो नसतो तेव्हा तुम्हाला त्याचं महत्त्व कळतं की डोळे जर त्याला नाही आहे त्याचा तुम्ही नुसता विचार करू नका की जो आंधळा आहे, हे जग इतकं सुंदर त्याला बघता येईल?
नाही.
सौंदर्य कोणाचंही बघता येईल आपल्याला? तुमच्याकडे मला बघता येईल? मी फक्त डोळे मिटून काय कोणही प्राजक्ता असं म्हटलं असतं, असेल कोणतरी एक असं म्हटलं असतं. पण पाहण्यामध्ये जो आनंद आहे, मी तुला बघितल्यानंतर मला आनंद झाला, मी दुसऱ्यांकडे बघतोय, निसर्गाकडे बघतोय, मोठमोठ्या गोष्टी बघतो, हे बघणं म्हणजेच आनंद आहे.
बरोबर. खरंय.
हा आनंदाचं आपण गृहीत धरलेलं आहे. म्हणून निसर्गाने हे जे आपलं बनवलेलं आहे, निसर्गाने म्हणूया आपण, हे जे शरीर बनवलं आहे ना, त्या प्रत्येक शरीरातनं आनंद वाहतोय, आनंद वाटला जातोय, समजलं ना? आता काय होतं माहिती आहे, डोळे आपल्याला दिले कशासाठी? आनंद पाहण्यासाठी दिलेले आहे आणि तो आनंद वाटण्यासाठी दिलेला आहे. दोन गोष्टी आहेत. पाहणं हा आनंद आहे आणि हा आनंद वाटण्यासाठी डोळे दिलेत.
आणि वाटणं. हं.
म्हणजे काय, आता मी तुझ्याकडे पाहिल्यानंतर मी जर प्रेमाने बघितलं तर मी आनंद वाटला, मी जर चिडून बघितलं तर मी आनंद नाही वाटला.
खरंय.
मग आता चॉईस कोणाकडे आहे? चिडून बघायचं की प्रेमाने बघायचं? चॉईस कोणाकडे आहे? म्हणून सद्गुरू म्हणतात तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हो.
प्रत्येक गोष्टीमध्ये हाताने वाजवायची कोणाची की त्याला नमस्कार करायचं, हे तुझ्या हातात आहे. Choice is yours, बरोबर?
हं.
आता जिभेने लोकांचं निंदा करायची की लोकांचं कौतुक करायचं, कोणी ठरवायचं?
स्वतः.
तू ठरवायचं आहे. म्हणून तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणजे आपल्या हातात आहे सगळं. आपण त्याला अनभिज्ञ आहोत, अज्ञान आहे आपल्याकडे की हे केल्याने आपल्यालाच फायदा आहे.
हं.
म्हणून परमार्थ परमार्थ काय नाही, तो स्वार्थच आहे.
हां, हां.
हे जे सगळं सांगतोय ना, हे स्वतःसाठीच सांगतोय.
हं.
स्वतःचं यश मिळावं, स्वतः मोठे व्हावं, स्वतः लोकप्रिय व्हावं, आपल्याला फेम मिळावी, सगळं काही मिळण्याची ताकद ह्याच्यामध्ये आहे. पण आपण हे सोडून सगळं काही करतो.
हं.
स्पर्धा स्पर्धा म्हणजे काय, किंवा स्ट्रेस कशासाठी येतो? सतत चिंता काळजी केल्याने. चिंता काळजी करू नको, सर्वांचं चांगलं, सर्व यशस्वी होते असं म्हटल्यानंतर तुला चिंताच नाही लागणार, चिंता करायलाच लागणार नाही.
हं, हं. हां.
आणि सर्व यशस्वी होतील तेव्हा होतील, तू यशस्वी पहिली होतील. एवढं त्याच्यामध्ये पॉवर आहे. आणि ही पॉवर सगळी आपल्या सबकॉन्शियस माइंडची आहे, आपल्यामधील ईश्वरी तत्वाची पॉवर आहे. म्हणून हे अध्यात्म समजून घेतलं पाहिजे. अध्यात्म म्हणजे फक्त पूजा पाठ करणं नाही, अध्यात्म म्हणजे हे सगळं ज्ञान समजून घेणं म्हणजे अध्यात्म. समजलं ना? आता बघा, तुम्हाला जिभेला चव नसेल तुम्हाला जीवन जगता येईल?
नाही.
आता आपण काही खातो, चव लागते ना आपल्याला.
हो, हो.
ही चव जर लागली नाही, समजून चला काही लोकांची चव निघून जाते, करोनामध्ये झालं माहिती आहे ना, लोकांची चव गेली.
हो. हो. हो.
आपण आजारी पडल्यानंतर चवच नसते आपल्याला, काही दिलं तरी त्याची चव लागत नाही.
हो. खरं.
म्हणजे चव घेणं हा किती आनंद आहे हे जेव्हा चव जाते तेव्हा कळतं.
हो.
ऐकणं हा किती आनंद आहे.
हां.
ज्यांना ऐकू येत नाही त्यांचे हाल होतात, लोक बोलत नाही, लोक जवळ येत नाहीत, कारण हा याला ऐकू त्यांचं बोलून काय फायदा आहे, समजलं ना?
हां.
म्हणून आपल्या संपूर्ण इंद्रियामधनं हे आनंदाचं वाटप चालू आहे. आता इथे आनंदाचं वाटप न करता आपण दुःखाचं वाटप करतोय, याला जबाबदार कोण?
आपणच.
आपण जबाबदार आहोत. म्हणून माणसाचा जन्म हा आनंदाचं वाटप आपल्या सर्व इंद्रियातनं करण्यासाठी आहे.
हं.
हाताने लोकांना मदत करू शकतो, हाताने लोकांना नम्र होऊन नमस्कार करू शकतो, हाताने लोकांना आधार देऊ शकतो. हे सोडून आपण जर हाताने त्याला पाठीवर बुक्का मारला, एक थोबाडीत मारली, यांनी काय होणार आहे, काय होणार नाही. त्याच्यासाठी नाही आहे. मग ज्याच्यासाठी नाही ते तुम्ही केलं, तुम्हाला आयुष्यामध्ये ताणतणावच मिळणार.
त्रासच होणार.
म्हणून हा आनंद जर तुम्ही जाणला की मला डोळे म्हणजे कृतज्ञ राहिलं पाहिजे आपण, आपल्या संपूर्ण इंद्रियासाठी आपण जर कृतज्ञ राहिलो आणि सर्वांचं प्रेमाने बघितलं, सर्व गोष्टी प्रेमाने केल्या.
हं.
आता काम करताना आनंद कसा वाटायचा सांगितलं मगाशी, सर्व्हिस चांगली दे, काम उत्तम कर, ह्याच्यातनं आनंद वाटता येतो.
हो. हं.
ज्यांच्याकडे संगीत आहे त्यांनी जर चांगलं गायला तर लोकांना आनंद होतो ना.
हो.
आता तुम्ही संगीतासाठी गेला आणि तुम्हाला आनंद होतो की नाही, मग तो संगीतामधनं आनंद वाटतोय. नाटकातनं लोक कलाकार आनंद वाटत आहेत.
हं.
म्हणजे प्रत्येकाला वाटण्यासाठी क्षमता आहे, प्रत्येकाला काहीतरी दिलेलं आहे. आता तुमच्याकडे वक्तृत्व दिलं आहे की तुम्ही ह्या गोष्टी करू शकताय, इथे बसली कोण करू शकणार नाही, सगळेजण करू शकत नाही. ते काही लोकांनाही काय म्हणतात त्याला एक कौशल्य दिलेलं आहे.
कौशल्य दिलेलं आहे.
म्हणून प्रत्येक माणसामध्ये काहीतरी स्किल आहे, काहीतरी. आता ते स्किल डेव्हलप झालं नसेल किंवा ते दृष्टी गोष्ट वेगळी आहे. सचिन तेंडुलकरचं डेव्हलप झालं आणि तो मोठा क्रिकेटर झाला.
हो.
काही लोकांचं डेव्हलप झालं नसेल, कारण पैसा नसेल, काही असेल, पण प्रत्येकाकडे एक कौशल्य दिलेलं आहे.
हो.
आणि हे कौशल्य कशासाठी दिलं आहे? आनंद वाटण्यासाठी. हा मुद्दा समजला पाहिजे. म्हणजे जन्म कशासाठी आहे? संगीतातनं आनंद. जे जे माझ्याकडे कौशल्य आहे या कौशल्यातनं मला आनंद द्यायचा आहे. आता हे द्यायच्यासाठी जन्म आहे, त्याच्यासाठी इंद्रिय आहेत.
हं.
आता याचा वापर तुम्ही जर चुकीच्या मार्गाने केला तर तुमच्या वाट्याला दुःखच येणार, तुमच्या वाट्याला स्ट्रेस येणार, तुमच्या वाट्याला दुःख, ताणतणाव सगळं काही येईल.
हं.
आणि हेच जर तुम्ही चांगल्या रीतीने वापरलं, म्हणून सांगितलं हे सगळं काही तुम्ही चांगल्या रीतीने वापरू पण शकता. आणि हे जर तुम्ही वापरलं तर तुमच्या आयुष्यामध्ये ताणतणाव कमीत कमी येईल, कमीत कमी.
हं.
आता ताणतणाव कुठला येतो? फिजिकल.
हं.
10 तास काम करायला लागतं, ह्यानी ताणतणाव येतो. पण तुम्ही जेव्हा हे सगळं आम्ही सांगतो ते वापरलं, ही jeevanvidya जर जगली असं मी म्हणतो, तर तुम्हाला कधीच लोड येणार नाही. तुमचं काम इतकं इझिली होऊन जाईल. आज ज्या कामाला तुम्हाला 4 तास लागतात ते काम तुमचं सहज होईल, 2 तासात होईल. तुम्हाला वेळ भरपूर जनरेट होईल तुमच्यासाठी. तुम्हाला वर्क बॅलन्स करता येईल, life balance, work life balance होईल तुमच्याकडनं, सहज होईल. कारण त्याच्यातनं तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी सहज व्हायला लागल्या तर तुम्हाला कशाला ताणतणाव येईल? आज प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला झगडावं लागतं, बरोबर ना?
हं.
हे झगडणंच कमी होईल तुमचं आणि तुमच्या गोष्टी सहज होतील, कारण तुमचं अंतर्मन पॉवरफुल आहे. त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करतील. ही शक्ती आहे ना, तुमच्यासाठी सगळं करायला तयार आहे. फक्त तुम्हाला काय व्हायचं आहे, निवांत शांत काम आहे ते आपलं गोडीनी आनंदाने करायचं आहे. लोकांशी बोलताना गोडीनी आनंदाने त्यांची इच्छा चांगली करी त्यांच्याबद्दल. हे सगळं केलं की तुमचं प्रत्येक काम, बघा मी बोलतो त्याला महत्त्व आहे, प्रत्येक काम तुमचं यशस्वी होईल, प्रत्येक काम सहज होईल.
हं.
सहज या शब्दाला महत्त्व आहे.
हं.
आज काय झालं आहे, आपल्याला घासाघीस करायला लागते, आपल्याला खूप काही संघर्ष करायला लागतो.
हं. संघर्ष होतो.
हा संघर्ष बाजूला होईल आणि या संघर्षापेक्षा तुमचा उत्कर्ष होत जाईल. आणि सहज, सहज शब्द जरा अंडरलाईन करा.
हं.
आणि जेवढं सहज होईल तेवढं ताणतणाव नाही, जेवढं सहज होईल तेवढं तुमचं टाईम कमी लागेल.
हं. हं.
आज लोकं म्हणतात वेळ मिळत नाही, का नाही मिळत? स्पर्धा संघर्षामुळे तुम्हाला वेळ मिळत नाही. पण हेच जर तुमचं सगळं, सगळेजण तुमच्यासाठी काम करायला लागतील, तुम्ही जर सर्वांप्रती चांगले विचार केले, सर्वजण तुम्हाला मदत करतील आणि तुमची कामं सहज होतील.
हं.
मग कुठे आला तुमचा ताणतणाव? मग वर्क लाईफ बॅलन्स सुद्धा तुमचा होईल.
हं.
सगळं होण्यासाठी हा जो बेस आहे आमचा तो नीट समजावून घेतला पाहिजे. मन म्हणजे काय, अंतर्मन म्हणजे काय, अंतर्मनाची ताकद कशी वापरायची, आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला स्ट्रॅटेजीज लागतात. हे अंतर्मन कसं वापरायचं, या स्ट्रॅटेजीज तुम्ही वापरल्या तर तुमचं सगळं काम सहज होऊन जाईल.
हं.
हो.
कठीण वाटतं ना ऐकायला, कठीण वाटतं.
नाही, तुम्ही खूप छान समजवलं, त्यामुळे तेवढं कठीण नाही वाटत आहे मला. मला तर असं वाटतंय की हो, होऊ शकतंय.
सगळं होऊ शकतं, करून बघायचं.
हो.
लोक आम्हाला म्हणतात प्रूफ काय, तुम्ही करा आणि पहा. सद्गुरूंनी कृपा या शब्दाचा अर्थ सांगितलाय.
हं.
कृपा म्हणजे देव कृपा कधी करत नसतो.
हं.
कृपा म्हणजे कर आणि पहा. तू जर केलं, प्रयत्न केले, तुला यश मिळणारच.
हं.
म्हणून जे आम्ही सांगतो ते करा आणि पहा काय होतं ते आयुष्यात. प्रत्येकाला एक्सपिरियन्स मिळाला की मग तुमचं जीवनविद्येवरचं प्रेम, जीवनविद्येचा विश्वास वाढत जाईल आणि मग तुम्ही आणखीन चांगलं कराल.
हं. वाढत जाईल. बरोबर, खरं आहे. प्रल्हाद दादा, तुम्ही आज आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना नक्कीच हा विषय नक्की कळला असेल. अनेकांना प्रश्न असतातच की आपल्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स आहेत, त्यातून बाहेर कसे यावे, कोणाची इच्छा नसेल, सगळ्यांचीच असते. ह्या मार्गदर्शनातून नक्कीच त्यांना मदत झाली असेल आणि आपण असेच आम्हाला परत मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा आहे. आणि thank you very much Lokmat भक्तीवर आल्याबद्दल.
मी पण कृतज्ञता व्यक्त करतो तुमची, तुमच्या टीमची, तुमच्या चॅनेलची मी खूप कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तुम्ही मला संधी दिली बोलण्याची, लोकांपर्यंत माझे विचार पोचवण्याची मला तुम्ही संधी दिली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि कृतज्ञता.
Thank you.